सगळे सुरेश भाऊ ज्यांच्यावर माझी पंचमी श्रद्धा आहे अशा बैशवेश्वर महाराजांचा तुम्ही उल्लेख केल्याबद्दल मी मनापूर्वक तुमचे आभार मानते बसवेश्वर महाराज आणि पांडुरंग या दोघांना विनम्रपणे वंदन करते आणि आज आपण सगळे महेश कोठेंच्या प्रचाराच्या निमित्ताने इथे जमलेलो आणि मला असं इथे येताना महेश गादेकरांनी असं गाडीत सांगितलं की ताई आपण विजयी सभेसाठी चाललो म्हणलं कसं काय म्हणलं चौकाचं नाव विजय आहे असं बघितलं होत ते म्हणले नाही जो इथे शेवटची सभा करतो तो, तो इथला आमदार होतो त्याच्यामुळे महेश भाऊ नेहमीच एक नंबर माझ्या पांडुरंगाची इच्छा त्यांचा बटन पण एक न आज तिथे उपस्थित राहिलेले महेश गादेकर ज्यांच्या माझे अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध आहेत असे सपाटे कुटुंब सगळं ज्यांचं अतिशय मनापासून मनाला भावणार पण अस्वस्थ करणार भाषण आज सुरेश भाऊ पाटील जे तुम्ही केलं मी शब्द तुम्हाला देते की मी आणि व्यासपीठावर आमचे सगळे आणि महेश भाऊ कोते तुमच्या तुमची सगळी जबाबदारी आजपासून आमच्या सगळ्यांची आहे अध्यक्ष त्यांची पण एक इच्छा त्यांनी मला कारण का आहे सुरेश अण्णा पाटील नागेश भाऊ नाना काळे मनोहर सपाते महेश दादेकर झालं दशरथ गोपे रोटे मॅडम जयंत भाऊ जनार्दन कारमपुरे ही सगळी आपली आजवी आवजे ही सगळी आदरणीय पवारसाहेबांवर प्रचंड प्रेम करणारी सगळे बसलेत ना ती साहेबांची हक्काची लोक असते आणि सोलापूर जण आमच्या कुटुंबाचा अतिशय माहीत प्रेमाचा नागर आहे आदरणीय पवारसाहेब जेव्हा पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री झाले ना तेव्हा ते कोणाचा आशीर्वाद होता तर तुमचा आशीर्वाद होता आणि सोलापूरच्या मायबाप जनतेच ते पालकमंत्री होते तेव्हा ते राज्याचे मुख्यमंत्री झाले पहिल्यांदा जेव्हा ते मुख्यमंत्री म्हणून चाळीस वर्षापूर्वी ह्या आपल्या सोलापूर मध्ये आले या मायबाप सोलापूरच्या जनतेने मुलांच्या पाकळ्या घातल्या त्याच्यावर पवारसाहेबांची गाडी घेतली ती आई मला सांगते तुझे फार जुने आणि प्रेमाचे ऋण आहे बघ कोल्हापूरची आणखीन एक महत्त्वाची ओळख आपला ही आपलाही हक्काचा एक मुख्यमंत्री ते ज्याचं खूप मोठं योगदान आहे महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे सुशीलकुमार शिंदे साहेब शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाचे मी मनपूर्वक आभार मानते की ज्याचा उल्लेख तुम्ही भाषणामध्ये केला की काल रेवांत रेड्डी इथे येऊन गेले रेवांत रेड्डीचे माझे जे आज तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत अतिशय कौटुंबिक संबंध आहेत आम्ही दोघे एकत्र खासदार झालो कौटुंबिक संबंध मैत्री एक हक्काचा भाऊ काँग्रेस मधला माझा म्हणजे रेवांत रेड्डी आणि मी जाहीरपणे काँग्रेस पक्षाचे आणि शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की काल त्यांनी जो आपल्या पक्षाचा मान सन्मान केला त्याबद्दल त्यांचेही yeah. मी मनपूर्वक आभार आणि इलेक्शन इलेक्शन शिवसे आपले शिवसेनेचे बंडूक कुठे चालले आहेत इथे आपलेही उद्धवजी उद्धव ठाकरेजी सोनियाजी आणि आदरणीय पवारसाहेब या सगळ्यांनी एका विचाराने महाराष्ट्रासाठी आपण एक मूठ बांधले त्याला आपण प्रेमाने महाविकास आघाडी म्हणतो आपल्याला महाविकास आघाडीची सत्ता आणायची परिवर्तन घडवायचं या राज्यात आणि ह्याच्यासाठी तुम्हाला तुटारी वाजवणारा माणूस याच्या शेजारचं पटण दाबायचंय ही विनम्र विनंती मी आज करतो करायला आज काय परिस्थिती आहे मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी इथे बसते महिला मला कुठेही भेटल्या की एकच गोष्ट एक सांगतात काय काही करा महागाई कमी करा हे बघा हा मान हवं महागाई झालीय की नाही एका हाताने तुम्हाला पंधराशे रुपये दिले आणि दुसऱ्या हाताने बावीसशे रुपये केले केले की नाही मला आमच्या भावांना पण माहितीये कारण का घरी गेल्यावर बायको म्हणते महागाई झाली महागाई झाली काहीतरी करा मी शब्द तुम्हाला देते अरे तुटारी घुमडात मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की तुतारीवर एक विश्वास आहे मी नेहमी सगळ्यांना सांगते एखाद्या प्रेम कमी तरी चालेल पण विश्वास कमी होता नाही मी तुम्हाला शब्द तुमची देते की पाच वर्ष नाही पाच सलग वर्ष उद्धवजी आदरणीय पवार साहेब आणि सोनियाजीनी आपल्याला शब्द दिलाय की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तुमच्या ज्या मूलभूत गरजा ज्या सुविधा आहेत मीठ असेल साखर असेल तेल असेल तातूळ असेल पीठ असेल या सगळ्या गोष्टी पाच वर्ष आपलं सत्ता आहे तोपर्यंत त्यांची किंमत स्थिर ठेवायची जबाबदारी ही महाविकास आघाडीची असते आम्ही महागाई वाढू देणार नाही आणखी एक महत्वाची गोष्ट की बेरोजगारी मी हे रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण आम्ही या राज्यात प्रत्येक कष्ट करणाऱ्या मुलाला हक्काची नोकरी मुलाला आणि मुलीला मिळवून देण्यासाठी आज इथे पोलीस आहेत का असतील ना जोड़े जोड़े ते जेवढे जेवढे पोलीस आहेत हा इथे दिसत आहे त्या आणि त्या महिला पोलिसांना विचारून बघा त्यांची भरती कुणाच्या काळात झाली ही सगळी पोलिसांची सगळ्यात मोठी या राज्यातली भरती कोणी केली असेल तर माझे बंधू कैलासवासी यश आपला आराध आभार मी केली आहे विचारून बघा त्यांना कुणाच्या काळात त्यांना नोकऱ्या बघा आम्हाला डेव्हलप आहे आरा आभा नाही हे तुमचं कर्तृत्व होतं तुमचं कर्तृत्व आणि तुमच्या हक्काचा मंत्री आराबा मला आरा राबाची नेहमी आज संघर्षाच्या काळात होते शून्यातून विश्व उभं केलं मी शब्द तुम्हाला देते की राज्य आल्यानंतर पोलिसांचा तर मान सन्मान आहेच मला प्रॉब्लेम पोलिसांचा नाही आहे प्रॉब्लेम त्या मंत्र्याचा आहे तिथे देवा भाऊ मध्ये प्रॉब्लेम आहे बंदूक हे बंदूक घेऊन फेटतो सगळं आपल्याला हे बदलायचं आज पोलिसांचा मान सन्मान करू पण आज हजारो पोलिसांच्या जागा रिक्त आहेत त्याच्यामुळे आमचे सगळे पोलिसांना डबल काम झाले शब्द तुम्हाला देते की आपलं सरकार आल्यावर पहिल्या वर्षाच्या आत यार आपला करे, हुई या राज्यातली सगळ्यात मोठी पोलीस भरती ही आपलं सरकार करेल ती पारदर्शक होईल येईल तुमच्या सगळ्या मुलांना तिथे नोकरी मिळतात महागाई आपण कमी करणार बेरोजगारी आणि या भागामध्ये सोलापूरचा विकास आपण एकत्र म्हणून यांचं काम तर सगळ्यांचं महेश भाऊनी पाहिलेलं अनेक वर्ष अतिशय उत्तम सोलापूर मध्ये काम केलेलं आपला सोलापूर करेल लढतोय जोर आहे आणि कुणाच्या विरोधात लढतोय तर त्या अदृश्य शक्तीच्या लढाई सोपी नाही पण आपला गडी बन एक सांगते बायकांना बाकी कोणी तुम्हाला खरं सांगणार नाही मी सांगेन तुम्हाला आज उद्या येतील समोरची बरच काय काय घेऊन येतील सगळं घ्या तुम्हाला काय वाटलं दादा मी चहा बद्दल बोलत होते तुम्हाला काय वाटलं मी चहा म्हणत होते तू इलेक्शन कमिशन कमिशनवाला ऐका तू रेकॉर्ड येतील दोन्ही हाताने घ्या एका हाताने कारण का ते जे देणारे ते त्यांचं नाहीये ते आपलंच त्यांनी आपल्याकडे खेचायला घ्यायचे अधिकार तुमचा त्याच्यावर येईल हे पन्नास खोक्याच हो सरकार आहे अहो दोन हजार कोटी रुपये घेऊन आपलं सरकार पाडलं आता महेश भाऊ म्हणत होते ना कि त्यांचं काम होत पाण्याच्या स्कीमच पवार साहेबांनी सेक्रेटरी बोलवलं लगेच काम झालं महेश भाऊ एक सांगते